राष्ट्रहिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज त्याच्या काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलंय आहे इंदापूर चौक शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधणं हा जवळपास पाऊनशे कोटी रुपयाचा प्रकल्प हा देखील काम गतीनं आपण करतोय ते झालं की ते सगळे पुढचे जे शॉप्स आहेत ते आतमध्ये जाणार आणि तो रस्ता रुंद होणार आहे त्यामध्ये आपल्याला गणेश मार्केटच्या समोर पण नंतर व्यवस्थित डिवायडर टाकून तिथल्याही लोकांना पर्यायी व्यवस्था करून काय करतात लोक आपण बुंद केलं ना तिथंच गाळा लावतात तिथंच काहीतरी आता ते बारका हत्ती आणतात बारका हत्ती म्हणजे ते टेम्पो बा, आणि ते तिथे लावतात अंडकीच त्यांचा धंदा सुरू अरे बाबांनो हे सगळं करताना तुम्ही पण ट्रॅफिकचा विचार केला पाहिजे बकालपणा होऊन दिला नाही पाहिजे चुकीचं कोणी वागत असेल तर ते त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे परवा असंच मी जाताना मध्ये एकानी असं का शायनिंग गाडी मारली मलाच त्याने कट मारला मी गाडी त्यांनी कट मारल्यावर माझ मी माझ्या ड्रायव्हरला म्हणलं सहज मागत पण तो बोलत शिरला मी पोलिसांना सांगितला त्याला शोधून आणा पोलिसांनी आज मला तिथं त्याला दाखवला त्याच्याकडे लायसन्स नाही काही नाही म्हटलं का रे बा कशा करता तू असं वागतो तुझी चूक होती काय होती का नाही थांबला मी घाबरलो तुम्ही पकडून पोलीस मला नेते म्हणून ही जी काही पद्धत आहे अजूनही काही मुलं बारामतीमध्ये कुठतरी मोटरसायकल कुठतरी काय ते सायलेन्सर माझी पोलिसांनी पकडलं मी पोलिसांना पण सांगतो तेही ऐकत असतील त्यांना माझी विनंती आहे तो कुणाचाही माझ्या जवळचा असो लांबचा असो तो बारामतीकर असेल किंवा बारामती शहरामध्ये तो नियमाच्या पेक्षा चुकीचं वागत असेल तर त्याला पकडायचं आणि रीतसर जी कारवाई असेल ती करायची त्याला सोडायचं आणि त्याचे सतत असे असे प्रकार त्याची प्रवृत्ती असेल तर तीन चारदा खटले भरायचे आणि नंतर पहिल्यांदा तडीपार करायचा आणि तडीपार करून देखील नाही ऐकलं तर मको लावायचा त्याला पुढच्या चार पिढ्याच आठवल्या पाहिजे तुम्ही सर्वांनी नीट वागा कुणी चुकीचं वागू नका पोलीस तुमच्याशी नीट वागतील नागरिक तुमच्याशी नीट वागतील पण कुणीतरी काहीतरी वेडे प्रकार केले जे संविधानाने सांगितलंय जे कायद्याने घटनेने सांगितलंय त्याच्या बाहेर जाऊन कुणी काहीतरी चुकीचं करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आम्ही खपून घेणार नाही आम्ही सहन करणार नाही आम्हाला कुणालाही त्रास द्यायचा नाही शेवटी आपल्या इथं एक चांगलं सलोख्याच वातावरण राहावं हीच आमच्या सगळ्यांची भावना आहे आणि त्याच्यातूनच आपल्या आता तिरंगा सर्कल थेट आता डायनमिक्स पर्यंत आता आपण केलं होतं ते विद्या कॉर्नर चौकापर्यंत पण आता मी डायनामिक रस्ता जातो ना तिथपर्यंत करणार आहे तो सगळं आपण सुशोभीकरण करतोय दुतर्फा आपल्या अल्पसंख्याक समाजाच्या करता खूप चांगला नदीच्या काठाला शादीखाना बांधलेला आहे तुम्ही कधीतरी सक्कर मारा तिथं आता उर्दू शाळेचंही चा काम चाललेलं आहे त्याचबरोबर बारामती शहराच्या करता मगाशी सांगितलं तसं सा एक ते दीड मेगावॉट सौर प्रकल्प राबवणं त्याकरता पण निधी दिलाय आता तो अजून थोडा मोठा उद्याची काही वर्ष तरी आपल्याला त्याच्यातनं ती वीज मिळावी अशी जरा व्यवस्था आपण करू आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचा जलतरण तलाव हा आपण करतोय नवीन क्रीडा संकुल पण आपण करतोय जुन्या क्रीडा संकुलाचं पण काम चाललेलं आहे पाच नंबर शाळेच्या ठिकाणी आपण सीबीएसई स्कूल करतोय आपल्या